मी दाखवलेला इथं साध्या सोप्या पद्धतीने कुरकुरीत असा पापडापासूनचा पराठा, पापडपासूनचा पराठा कसा वाटला नक्की तुम्ही ट्राय करा आणि कसा झाला होता नक्की कमेंट करून सांगा. तर चला पटापट वेळ न घालवता बघूया.
नमस्कार, मी sushmadhumal sataritadka या माझ्या यूट्यूब, इन्स्टा आणि फेसबुक चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आज मी तुमच्यासाठी कुरकुरीत असा पापडपासून पराठा करून दाखवणार आहे. तर चला बघूया त्यासाठी काय काय लागतं.
आज आपण पापडचा पराठा बनवतोय, त्यासाठी गव्हाचं पीठ घेतलंय 2 वाटी. आता त्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचंय आणि 1 चमचा तेल टाकायचंय. बघू शकता. आता आपल्याला थोडं थोडं पाणी टाकत ह्याची कणिक बांधून घ्यायची. खूप पातळ नाही, खूप घट्ट नाही, अशा पद्धतीने आपल्याला पराठ्यासाठी कणिक बांधून घ्यायची. आता मी इथं थोडं थोडं पाणी टाकते आणि कणिक अशी घट्टसर छान बांधून घेते. एकदम जास्त पाणी टाकायची घाई करू नका, थोडं थोडं करतच पाणी टाका. बघू शकता मी थोडं थोडं करतच पाणी टाकते. इथं आपलं कणिक झालेलं आहे. आता मी थोडंसं तेल लावून त्याला परत एकदा मळून घेते. छान मळून घ्यायचं. आता आपल्याला हे कणिक थोडा 5 ते 10 मिनिटासाठी झाकून ठेवायचे. बघू शकता आपलं इथं बघा जास्त पातळ नाही जास्त घट्ट नाही, अशा पद्धतीचंच कणिक पाहिजे. आता झाकून ठेवूया. आता पराठ्याला लागणारं साहित्य बघूया. इथं मी 2 पापड घेतलेले आहेत. कणिक आपण बांधलेली 2 पापड, लाल तिखट, चाट मसाला, मीठ आणि तेल लागणार आहे. तर सगळ्यात अगोदर आपण आहे ना पापड छान भाजून घेऊया. जाळीवर असं गॅसवर जाळी ठेवून आपल्याला पापड छान असा भाजून घ्यायचा आहे. बघू शकता मी आता दोन्ही पापड इथं भाजून घेते. आपल्याला पराठ्यासाठी पापड लागणार आहेत. तुम्ही पापड तळून घेतले तरी काही हरकत नाही आणि भाजूनसुद्धा छान लागतात, तळूनसुद्धा छान लागतात. तर आपण भाजून घेणार आहोत. आता इथं आपले दोन्ही पापड भाजून झालेले आहेत, बघू शकता. दुसरा पण होतच आलेला आहे. बघा आता आपण मगाशी जे कणिक बांधून घेतलं होतं त्यातला एक गोळा आपल्याला घ्यायचा आहे आणि त्याची अशी चपाती छान लाटून घ्यायची. खूप जास्त पातळ नाही, खूप जास्त घट्ट नाही, अशा पद्धतीने मी कणिक बांधलेला आहे. आता आपल्याला लाटून घ्यायची आहे त्याची चपाती. जेवढी मोठी लाटता येईल तेवढी लाटून घ्यायची. आणि त्याच्यामध्ये आपण जे मगाशी तुम्हाला मसाले दाखवलेत मी ते आपल्याला ॲड करायचे आहेत. बघू शकता इथं आपली चपाती लाटून झाली. आणि हा पराठा आहे ना मुलांच्या तुम्ही टिफिनला द्या, मुलं टिफिन संपून येतील, इतका कुरकुरीत आणि टेस्टी बनतो. बघा मी आता इथं एक चमचा तेल टाकून घेते. तेल टाकून घेतलं की त्याच्यामध्ये आता आपल्याला लाल तिखट घेतलंय मी, ते टाकून घेणार आहे.
आपल्या अंदाजाने अर्धा चमचा छोटा असं टाकून घ्यायचं. आणि हा चाट मसाला घेतलाय, त्यांनी पराठ्याला टेस्ट खूप छान येते. बघा तो सुद्धा मी टाकून घेते आणि चवीनुसार मीठ टाकायचे. आता हे चमच्यानी एका आपल्याला पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे ह्या तेलामध्येच, बघू शकता. आणि आता ते हळूहळू आपल्याला पसरवायचं आहे सगळीकडं. सगळ्या चपातीला हा मसाला व्यवस्थित लागला गेला पाहिजेत. बघू शकता त्यानेच आपला पराठा खूप छान चवीला होतो. व्यवस्थित पसरून घेऊया. बघा व्यवस्थित पसरून घेतले. आता आपण ह्याच्यावर आहे ना जो पापड भाजून घेतलाय तो आपल्याला त्याच्यावर टाकायचा आहे. बघू शकता हा मसाला पूर्ण झालेला आहे पसरून. आता आपण जो पापड घेतलाय तो क्रश करून ह्याच्यावर व्यवस्थित सर्व ठिकाणी पसरून घेऊया. एकदम बारीक असा भुगा करायचा आहे. हा पराठा आहे ना खूप छान कुरकुरीत बनतो, बघू शकता. आता मी व्यवस्थित पसरून घेतले. आता त्याच्यावर आहे ना आपल्या हलकंसं लाटणं फिरवायचे, जेणेकरून हा पापडाचा चुरा त्या मसाल्याला चिकटला गेला पाहिजे आणि ज्यावेळेस आपण चपाती लाटतो त्यावेळेस ते बाहेर नाही आली पाहिजे. बघू शकता अशी हलक्या हाताने मी फिरवून घेते लाटणं. आता आहे ना आपण वरनं परत एकदा थोडासा मसाला म्हणजे लाल तिखट ॲड करूया पापडाच्या वरनं. बघा आता झाले. आता आपल्याला दोन्ही साईडनी त्याला असं पॉकेटसारखा आकार द्यायचा आहे. दोन्ही साईड अशा पहिल्या दाबून घ्यायच्यात, मग ही पलीकडची साईड, मग ही साईड, अजून त्याच्यावर आपल्याला आणि अजून एक बघू शकता. आता असं करून आपल्याला काय करायचं आहे, मधून त्याला एक काप द्यायचा आहे सुरीच्या साहाय्याने. बघू शकता म्हणजे आतलं स्टफिंग असं व्यवस्थित बाहेर येईल आणि लाटताना बघू शकता हे पूर्ण लेयर बाहेर आले आणि पापडसुद्धा आता आपला आतला दिसतोय. आता व्यवस्थित त्याला गोल असा आकार करून छान लाटून घ्यायची आपल्याला. बघा हे लेयर सगळे व्यवस्थित बाहेर आले. आता आपल्याला पीठ लावून हलकंसं व्यवस्थित गोल आकार देत देत हा पराठा लाटून घ्यायचा आहे. तुम्हाला पराठ्याची थिकनेस किती जाड पाहिजे, पातळ पाहिजे त्या हिशोबाने तुम्ही ॲडजस्ट करू शकता. तुम्हाला मी दाखवलेले व्हिडिओ कसे वाटतात नक्की तुम्ही मला कमेंट करून सांगत जा आणि तुम्हाला अजून कसे व्हिडिओ बघायला आवडतील ते सुद्धा तुम्ही मला सांगू शकता किंवा तुमच्या आवडीची एखादी रेसिपी मला तुम्ही शेअर करू शकता, मी नक्की दाखवायचा प्रयत्न करील. बघा इथं आपला पराठा झालेला आहे आणि तव्यावर मी असं पहिलं तेल सोडून घेते आणि त्याच्यावर आपण हा पापडाचा पराठा केला आहे तो टाकूया आणि त्याला व्यवस्थित आपल्याला तेल सोडत सोडत छान खरपूस कुरकुरीत होसपर्यंत भाजून घ्यायचा आहे. एक साईड आता झाली, आपण ती पलटून घेऊया आणि दुसऱ्या साईडला पण व्यवस्थित आपल्याला सोडून तेल भाजून घ्यायचं आहे.
बघू शकता अशा पद्धतीने तेल सोडत सोडत आपल्याला हा पराठा भाजून घ्यायचा आहे आणि दाबत राहायचे. दाबल्याने काय होतं, तो कुरकुरीत छान बनतो आणि असं तेल सोडत राहायचे. जेवढं तुम्ही छान असं तेल सोडत राहताल ना तेवढा कुरकुरीत खुसखुशीत असा मस्त पराठा बनतो. बघा झाला आपला इथं पराठा झालेला आहे आणि कुरकुरीत पण खूप झालेला आहे छान. आता एका प्लेटमध्ये काढूया. अशाच पद्धतीने मी दुसरा सुद्धा पराठा करून घेते. बघा इथं आपले पराठे झालेले आहेत आणि आपल्याला कटरच्या साहाय्याने छान त्याला कट करायचे. मुलांना काय वेगळा थोडासा आकार असला की आवडीने खुशीने खातात ते, त्यांना पण काहीतरी वेगळं वाटतं. आता मी हे कट करून घेते ट्रायंगल शेपमध्ये, बघू शकता. आता इथं आपले पराठे बघा कट करून झालेले आहेत आणि तुम्ही ते चहाबरोबर, सॉसबरोबर, शेजवान चटणीबरोबर, कशाबरोबर सुद्धा सर्व करू शकता. खूप सुंदर लागतात आणि वेगळी एक डिश होती आणि मुलांना सुद्धा काहीतरी वेगळं होतं. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि मुलांच्या डब्याला नक्की अवश्य करून द्या, मुलं खुश होतील. तुम्हाला कशा वाटला हा पराठा, आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि नक्की तुम्ही बनवा आणि बनवल्यानंतर कसा बनला होता ते मला नक्की कमेंट करून सांगा. कुरकुरीत आणि खुसखुशीत आपला पापडापासून पराठा तयार झालेला आहे.
मी दाखवलेल्या कुरकुरीत पापड पराठेची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.